द्राक्ष मण्यात पाणी उतरतंय, mummification, नेक्रोसिस, वॉटरबेरीची समस्या. शेतकऱ्यांच्या आवडीचं आणि विश्वासाचं उत्पादन आता नवीन सुधारित पद्धतीनं S R V Organo Solution घेऊन आलंय Bonzer Drip, द्राक्षांसाठी आधुनिक सुधारित उपाय. वापर अतिशय सोपा आणि परिणाम जबरदस्त. Bonzer Drip फक्त उपाय नाही, एक गेम चेंजर. साखर वाढवा, बेरी साईज वाढवा, लस्टर वाढवा. Bonzer Drip मण्यांच्या देठाचा घट्टपणा उत्तम वाढवतो आणि बेरीचा क्रिस्प टेक्स्चर अतिशय जबरदस्त येतो. हार्वेस्टिंगच्या टप्प्यातही कीपिंग क्वालिटी कायम ठेवणारं एकमेव प्रीमियम फॉर्म्युलेशन. तुमच्या द्राक्षांचा दर्जा आणि गुणवत्तेचा स्तर उंचवा. आजच वापरा, आजच वापरा Bonzer Drip. S R V Organo Solution, creative solutions, creative results.